दर्शिले फौजी ग्रुप पुनावळे आणि सात वरती आरमान रियाज मुजावर विंग.
वळा या मैदानातील तीस वळा आणि ती सुटण्यासाठी सज्ज. बापू गाड्या सोडायचा प्रयत्न करा. एकतीस ते चाळीस गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील तीस सुटला आणि तीस मध्ये सुंदर अशी लढत चालली. कोण बाजी मारणार? तिसावा गट विजेता कोण? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. कोण बाजी मारतोय? अलीकडे सुंदर अशी गाडी पळते निनामकरांची, अतिशय सुंदर आणि जीवन ड्रायव्हरच निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जुगाईदेवी प्रसन्न पवीन प- पवन पाटील मासोली जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या जीव- जीवन ड्रायव्हर निनामकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, शंकर पाहिला आणि गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र जीवन ड्रायव्हर निनामकराने. गाडू बोंगा द्या.